बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी मोठी कारवाई केली गेली आहे. आरसीबी आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांसह 4 जणांना अटक करण्यात आली आहे. निखिल सोसाळे, सुनील मॅथ्यू अटकेमध्ये आहेत आणि चेंगराचेंगरीमध्ये 11 जणांचा मृत्यू झाला होता. बंगळुरू चेंगराचेंगरी प्रकरणी कर्नाटक पोलिसांनी ही कारवाई केलेली आहे. आरसीबी आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यांसह 4 जणांना अटक करण्यात आली आहे. रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघानं 18 वर्षानंतर IPLची ट्रॉफी जिंकली आणि त्यामुळे या विजयानंतर बंगळुरू संघाचं बंगळुरूमध्ये जोरदार स्वागत करण्यात आलं. मात्र यावेळी बंगळुरूच्या एम चिन्नास्वामी स्टेडियमजवळ चेंगराचेंगरी झाली आणि याच्यामध्ये 11 जणांचा मृत्यू झालेला आहे. चंद्रकांत शिंदे आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. निखिल सोसाळे, सुनील मॅथ्यू ह्या दोघांना अटक करण्यात आलेली आहे. आणखी 4 अधिकाऱ्यांना या सगळ्या प्रकरणी अटक करण्यात आलेली आहे. सविस्तर.
तेजस, आपण बघितलं तर हे 18 वर्षानंतर रॉयल चॅलेंज बंगळुरू संघाने IPLची ट्रॉफी जिंकली. त्याच्यामुळे ते बंगळुरूमध्ये त्या संघाचं जोरदार स्वागत करण्यात आलं आणि त्यासाठी चिन्नास्वामी स्टेडियममध्ये एक मोठ्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र तिथे चेंगराचेंगरी झाली आणि त्यात 11 जणांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आल्यानंतर कर्नाटकचे जे मुख्यमंत्री सिद्धरामय्या त्यांनी ह्या सगळ्या प्रकरणाची योग्य चौकशी केली जाईल आणि संबंधितांवरती कारवाई केली जाईल असं आश्वासन दिलं होतं. त्यानुसार त्यांनी त्या पोलीस म्हणजे सिद्धरामय्यांच्या घोषणेनंतर पोलिसांनी RCB आणि इव्हेंट मॅनेजमेंट कंपनी आणि कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या प्रशासनाविरुद्ध चेंगराचेंगरी प्रकरणी गुन्हा दाखल केला आणि त्याच्यानंतर पोलिसांनी कारवाई करत इव्हेंट मॅनेजमेंट संस्था आणि कर्नाटक राज्य क्रिकेट असोसिएशनच्या प्रतिनिधींना अटक केली. याच्यामध्ये मॅनेजमेंट कंपनीच्या अधिकाऱ्यासह चौघांचा समावेश आहे. तसेच या चेंगराचेंगरीच्या घटनेप्रकरणी कर्नाटक सरकारने शहर पोलीस आयुक्त बी दयानंद यांच्यासह वरिष्ठ अधिकाऱ्यांना निलंबित करण्याचे आदेश दिले आहेत. आणखीन विशेष म्हणजे कर्नाटक सरकारच्या मंत्रिमंडळ बैठकीत याबाबत मोठी चर्चा झाली आणि त्यानंतर त्या बैठकीनंतर मुख्यमंत्री सिद्धरामय्यांनी सांगितलं की उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायाधीशांच्या माध्यमातून या घटनेची चौकशी करण्यात येईल. तसेच नियोजन, समन्वय आणि गर्दी व्यवस्थापनातील त्रुटींची चौकशी करण्यात येईल आणि 30 दिवसात अहवाल सादर करण्यात येईल असं मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी सांगितलं होतं. तर त्याच्यानुसार आता ही कारवाईला सुरुवात झालेली आहे. तेजस,
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.